अमरावती जिल्ह्याच्या Tiosa तालुक्यात येणाऱ्या गुरुकुंज आश्रमातील मंदिराजवळ लाखो गुरुदेव भक्त व साधकांच्या उपस्थितीत शुक्रवारी दुपारी 4:58 गुरुमाऊलीला मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे व खंजरी भजनाच्या माध्यमातून राष्ट्रीयत्वाची भावना जागृत करणारे युगपुरुष वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 54व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त गुरुकुंज आश्रमामधील भव्य पेंडॉलमध्ये गुरुदेव भक्त व साधकांच्या उपस्थितीत शुक्रवारी दुपारी 4:58 गुरुमाऊलीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे महानिर्वाण 11 ऑक्टोबर 1968 रोजी दुपारी 4:58 झाले होते. तेव्हापासून राष्ट्रसंतांना त्यांच्या विचारांचे सर्वधर्म पंथातील भक्त व साधक गुरुकुंज आश्रम येथे अश्विन वैद्य पंचमीला एकत्र येऊन मौन श्रद्धांजली अर्पण करतात. गेली 2 वर्षापासूनचे कोरोना निर्बंध उठविल्यानंतर यंदा प्रथमच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 54वा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. मौन श्रद्धांजलीच्या मुख्य कार्यक्रमाला दुपारी 3:30 गुरुदेव हमारा प्यारा है जीवन का उजियारा या प्रार्थना गीताने सुरुवात करण्यात आली. राष्ट्रसंतांचे जीवन कार्याचे स्मरण करण्याची, त्यातून प्रेरणा घेण्याची आणि काही संकल्प करण्याची हीच वेळ असते. त्यामुळेच या प्रसंगी राष्ट्रसंतांच्या भव्यदिव्य विश्वव्यापक कार्याची माहिती शब्द व सुरांच्या माध्यमातून महेश तिवारी यांच्याकडून करून दिली गेली. 4:58 शिस्तबद्ध रीतीने गुरुदेव भक्तांनी, साधकांनी महासमाधी स्थळाच्या दिशेने दोन्ही हात जोडून श्रद्धांजली अर्पण केली. श्रद्धांजली कार्यक्रमात अरस कर स्वामी, इन पर कृपा करोगे क्या, ईश्वर हमारा भारत आझाद कब रहेगा, शुभमंगलदायक तिरंगा, विठुराया देई सुखाची छाया, भारत से लड़ने वाले हो ईश्वर से जरा तो डरो आदी भजने सादर करण्यात आली. तसेच चलाना हमें नाम गुरु का चलाना व राष्ट्रसंत जगद्गुरु कृपावंता ही सामूहिक आरती करण्यात आली. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, पारशी, जैन, ईसाई या सर्व धर्माच्या प्रार्थना त्यांच्या धर्मगुरूंकडून म्हणून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेशही यावेळी देण्यात आला. या प्रसंगी भारतीय लष्करातील शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नयनरम्य मौन श्रद्धांजलीचा सोहळा यावेळी पार पडला. धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील काही गणमान्य व्यक्ती यावेळी उपस्थित होते. श्रद्धांजली कार्यक्रमाचे नियोजन अध्यात्मक विभागाचे प्रमुख डॉक्टर राजाराम बोथे यांनी केले. या कार्यक्रमाला America, Georgia, England, Germany, Canada, दक्षिण आफ्रिका आदी विदेशी पाहुण्यांसह सचिन देव महाराज, श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या संचालक मंडळाच्या उपाध्यक्षा पुष्पा बोंडे, सर्वाधिकारी प्रकाश वाघ, उपसर्वाधिकारी लक्ष्मण गमे, प्रचार प्रमुख दामोदर पाटील, जनार्दन पंत बोथे, विखे गुरुजी, लक्ष्मणदास काळे, खासदार नवनीत राणा, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी आदींसह जीवन व आजीवन प्रचारक व गुरुदेव भक्त लाखोंच्या संख्येत उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, Tiwasa.